कोकणात पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध राणे, शिवसेना विरुद्ध शिवसेना, भाजपची एंट्री आणि कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. पण प्रश्न आता यावेळेस असा आहे, कोकण म्हणजे कुठल्या शिवसेनेचा बालेकिल्ला?
महायुतीला सात ते अकरा जागांचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला पाच ते आठ जागांचा अंदाज व्यक्त होतोय. ज्या टफ फाईट्स आहेत त्या टफ फाईट सुद्धा आपण बघणार आहोत, कारण राणेंसाठी प्रतिष्ठा पणाला लागली. राणेंचे दोनही चिरंजीव कुडाळमधनं कणकवलीमधनं यावेळची निवडणूक लढतायत. महाडमध्ये काय होणार, महाडमध्ये शिवसेना आपलं वर्चस्व राखणार का याची सुद्धा उत्सुकता आहे. महाड मतदारसंघ भरत गोगावले यांच्यासाठी हा मतदारसंघ अनुकूल मानला जातोय. उद्धव ठाकरेंच्या उमेदवार आहेत स्नेहल जगताप, त्यांच्यासाठी मतदारसंघ काहीसा प्रतिकूल सध्या तरी पत्रकारांच्या अंदाजानुसार. पुढचा मतदारसंघ दापोली मतदारसंघ, दापोलीमध्ये सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगतोय. योगेश कदम यांच्या विरोधात संजय कदम इथले उमेदवार आहेत आणि आता संजय कदमांसाठी हा मतदारसंघ दापोली मतदारसंघ अनुकूल मानला जातोय. रामदास कदमांचे सुपुत्र योगेश कदम या मतदारसंघात सध्या तरी डेंजर झोन मध्ये असल्याचं चित्र आहे. पुढचा मतदारसंघ आपण पाहूया. दापोली पाठोपाठ पुढचा मतदारसंघ राजापूर मतदारसंघ, हाय व्होल्टेज लढत इथे पाहायला मिळते. राजन साळवी यांच्या विरोधात उदय सामंतांचे बंधू किरण सामंत निवडणूक लढवतात आणि या मतदारसंघात सध्या अनुकूल परिस्थिती आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन साळवी यांच्यासाठी. त्यामुळे किरण सामंत ज्यांना लोकसभेची उमेदवारी हवी होती त्या किरण सामंतांसाठी हा डेंजर झोनचा मतदारसंघ. कुडाळमध्ये काय होणार, अनुकूल आहे सिटिंग आमदार वैभव नाईक यांच्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार निलेश राणेंनी भाजपतनं शिवसेनेत प्रवेश केला, पण त्यांच्यासाठी कुडाळमधली परिस्थिती फारशी अनुकूल दिसत नाहीये. ते थोडेसे डेंजर झोनमध्ये असल्याचा अंदाज पत्रकारांकडनं व्यक्त होतोय. त्यामध्ये सावंतवाडी आणखी एक मतदारसंघ महत्वाचा, राजन तेलींसाठी हा मतदारसंघ अनुकूल मानला जातोय. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत दीपक केसरकर, ते सध्याचे सिटिंग आमदार सुद्धा आहेत, मंत्री आहेत, पण या वेळेला ते डेंजर झोनमध्ये असतील असा अंदाज व्यक्त होतोय. कोकण कोकण कुणाचं म्हणजे हा एक प्रतिष्ठेचा विषय आहे, पण सध्या तरी ऍडव्हान्टेज उद्धव बाळासाहेब ठाकरे असं चित्र कोकणात दिसतंय.
ही कोकणातली लढाई.